नमस्कार, आज मी उपवासाची दशमी बनवून दाखवणार आहे. हे बघा, एक वाटी वरईचं पीठ आहे, अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट आहे, अर्धी वाटी दूध आहे, 2 बटाटे आहेत आणि हिरव्या मिरच्या आहेत. कारण आता ही बटाट्याची भाजी बनवणार आहे उपवासासाठी, हिची भाकरी बनवून घेऊया आपण. हे बघा, आपण आता हा पीठ घालून घेऊया परातीमध्ये. लगेच चवीपुरतं मीठ घालू, उपवासाचंच मीठ आहे. आणि हे मिक्स करून लगेच आपण हे भिजवायला घेऊया, दुधामध्ये भिजवायचं. हे बघा, आता आपलं पीठ भिजवून झालेलं आहे. कोमट दूध घेतलं तरी चालेल, नाहीतर तुम्हाला पाण्यात भिजवायचं असलं तर पाण्यातही पीठ भिजवू शकता, तसं काही नाही वरईचं. आता हे बघा, असं भिजवून ठेवायचं. आता हे मी असंच ठेवते झाकून, आणि हे भाकरी थापण्यासाठी पीठ ठेवलेलं आहे त्याच्यातलंच. आता बटाट्याची भाजी बनवून घेऊ आपण. आता हे बघा, ह्याप्रमाणे बटाटे सोलून घेतले, आता बारीक काप करून घेते. हे बघा, आता आपण भाजी बनवायला घेऊया. कढई तापत ठेवूया, तेल घालून घेऊ. तुम्हाला हवं असलं तर तुपात बनवणार असले तर तुपातही बनवू शकता भाजी. आता आपण जिरं घालून घेऊ 1 चमचा. लगेच हिरवी मिरची बारीक चिरलेली आहे. हे बघा, आता आपल्या आवडीचं आहे. मी आता 10-12 काजू घेतले आहेत अर्धे अर्धे करून भाजीमध्ये. मला आज काजू घालून भाजी खाण्याची इच्छा झाली आहे. आपल्याकडे असले तर घालू शकता, नाही आवडले तर नका घालू. आता लगेच आपण बटाटे घालून घेऊ. हे बघा, पाण्यात ठेवायचे, चिरले का लगेच आपण ते पाण्यात घालून ठेवायचे, कारण बटाटे काळे नाही पडत. काजूही चांगले आपले तांबूस झाले आहेत. लगेच मीठ घालून घेऊ चवीपुरतं. उपवासाचंच मीठ वापरते मी, ज्या दिवशी उपवास असेल त्या दिवशी उपवासाचंच मीठ वापरते जेवणाला. आपण याच्यावर झाकण आता ताट ठेवून देऊ आणि त्याच्यावर पाणी ठेवू. जरा वाफेवर शिजल्यानंतर गॅस बारीकच ठेवायचं. जशी आपण पिवळी भाजी बनवतो तशीच बनवायची, पण आपण त्याच्यात हळद वगैरे काही वापरायचं नाही. आता ही भाजी आहे ना, आपण या बाजूच्या गॅसवर ठेवून देऊया, कारण मी आता भाकरी बनवायला घेते. भाकरी होईपर्यंत ती भाजी शिजणार आहे.
हे बघ, आता ही अशी जी थापायची ना आपल्या भाकरीसारखीच थापून घ्यायची. ही मी थापून घेतलेली आहे. हे बघ, एवढे इतके असे गोळे केलेले आहेत. भाकरीसारखीच थापायची, फक्त थोडीशी जाड ठेवायची. आता आपण तव्यावर घालून घेऊ. हे बघ, आता आपण तव्यावर भाकरी घालून घेऊया आणि लगेच तिला पाणी लावून घ्यायचं. हलक्या हाताने टाकायची, कारण ह्याला चिकटपणा कमी असतो पिठाला. हे बघा, आता आपण काढून घेऊया. हे बघा, जरा शिजू दे चांगली, अजून झाली नाहीये. अशी चांगली शिजवून द्यायची, कारण बघा किती पांढरी, एकदम पांढरी शुभ्र दिसते भाकरी दुधामधली. आता उलट करून घेऊ. बघा, छान अशी भाकरी भाजून घ्यायची. आता ही भाकरी उलट करूया. बघा, छान अशी झालेली आहे. आता काढून घेते. बघा किती छान अशी एकदम नरम आलेली आहे. हे बघा, आता आपण उघडून बघूया आपली भाजी. एकीकडे भाजी ठेवलेली, छान अशी शिजलेली आहे भाजी. आता याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट घालून घेऊया. हे बघा, आपल्याला सुकीच बनवायची आहे, रश्श्याची बनवू शकता. आपण ही सुकीच भाकरी बरोबर उपवासाची खाणार आहे. आता या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला उपवास असतात, सोमवार, शनिवार, एकादशी, तेव्हा ही अशीच रेसिपी बनवून बघत जा तुम्ही. आता आपली भाजी ही झालेली आहे. मी आता गॅस बंद करते.
हे बघा, आता उपवासाची दसमी खाण्यासाठी तयार आहे. वरईची भाकरी, बटाटा, काजू आणि शेंगदाण्याची भाजी सुकी, तळलेली मिरची, उपवासाचं मीठ घालून आणि तूप. आता आपण याच्यावर तूप घालून हे खाण्यासाठी तयार आहे. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद. बनवून बघा.